की मी जसं दलित समाजाला प्रतिनिधित्वासंदर्भात आपल्याशी बोललो, तर तसं संघाच्या ज्या परिवारातल्या संघटना आहेत, त्या परिवारातल्या संघटनांमध्ये जसं राष्ट्रसेविका समिती आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे, ज्याच्यापासून आपण सुरुवात केली, तर मुख्य म्हणजे संघाचं जे मुख्य हे आहे त्याच्यामध्ये महिला का नाहीत, हाही एक प्रश्न बऱ्याचदा पडतो.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नाही, तुमच्या पहिल्या प्रश्नाची मी उत्तर देतो. असं आहे, तुम्ही संघटनांची नाव घेतली, विद्यार्थी परिषद 58 लाख सदस्य आहेत त्यांचे या वर्षीचे. असं BMS देशातलं सगळ्यात मोठं संघटन आहे, सगळ्यात जास्त मेंबरशिप आहे. आता जर मजदूर संघासारखं संघटन देशातलं सगळ्यात मोठं संघटन झालेलं आहे, मग कोण असतील हो त्याच्यामध्ये? तुम्ही स्वतः मला वाटते साधं गणित मांडलं तरी गोष्ट लक्षात येईल. तर मला असं वाटतं की ही गोष्ट स्पष्ट आहे. आणि त्यामुळं महिलांच्या सहभागाबद्दल जेव्हा तुम्ही विचारलं, संघाची रचना सरळ सरळ आहे, सोपी सोपी, नोट कॉम्प्लिकेटेड नाही आहे. मैदानावरचा खेळ खेळणारं, शाखा चालवणारं संघटन आहे. त्यामुळे पुरुषांची शाखा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, महिलांची शाखा राष्ट्रसेविका समिती आहे. त्याशिवाय डे 1 पासून म्हणजे स्वातंत्र्यानंतर जेव्हा सार्वजनिक संघटन सुरू झाले, जे मैदानाची शाखा चालवत नाही, जे सार्वजनिक काम करतात, म्हणजे पहिलं संघटन ABVP, दुसरं BMS, सगळे संघटनेमध्ये बरोबरीने पुरुष आणि महिला काम करतात. त्यामुळे मला असं वाटतं की संघाचं प्रत्येक घर हे फक्त पुरुषांचं नाही आहे, पुरुष महिला घरचे सगळे मिळून घर आहे, ते संघाचं घर आहे आणि संघाचं कार्य घरातून चालतं.